नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. बघा, आपण आज नाशिकमध्ये आलेलो आहे आणि हा नाशिकमधील रामकुंड आहे, पंचवटी. अस्थि विसर्जन करण्यासाठी आलेलो आहे. आत्ताच सर्व विधी पार पडलेला आहे. बघा, सर्वांनी पंचवटी बघून घ्या नाशिकची. आणि हा रामकुंड आहे. खूप जगप्रसिद्ध असं हे पर्यटन स्थळ आहे आणि पूर्ण या नाशिकमध्ये या नदीचं पाणी खालून जात आहे. जमिनीच्या खालून नदी आलेली आहे. बघू शकता किती बांधकाम वगैरे मस्त आहे. सर्वांनी रामकुंडाचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिरं विंदिरं जुन्या काळची खूप सुंदर आहे. बघा, या मंदिराच्या खालीच बसून आता विधी पार पडलेला आहे ब्राह्मणाच्या हस्ते आणि ब्राह्मणाने विधीचे 1100 रुपये घेतले आणि फक्त एक 10-15 मिनिटातच विधी पार पाडला आहे. समोर तिकडे बघा मारुती आहे. समोर मारुती आहे, दिसतोय का बघा, लांब आहे समोर. ते बांधकाम मस्त केलेलं आहे बघा.
समोर बघा सोन्याचं कळस असलेलं मंदिर आहे. खूप छान सुंदर असं मंदिर आहे. पाण्यामध्ये बोट पळत आहे बघा. ही आहे नाशिकची पंचवटी. सर्व लोक इथं आल्यावरती या कुंडामध्ये आंघोळ करतात. घेतली काय? केवढ्याला?
100 रुपयाला. लवकर ये, लवकर ये.
चांगली आहे. आता तू मालकरी, त्याच्यामुळे तुला नाही आम्ही सांगू शकत घे म्हणून.
काय मग
काय जमा करते?
मालकरी नाही.
मग सांगितलं आता.
मग घ्यावं लागत का ते?
घ्यावा नाही.
मग
तसं आपलं घ्यायचं, घ्यावा नाही तसं.
कशासाठी त्याचं?
भांडे बिंडे तळायला, भुर्जी बिर्जी करायला.
अरे वा वा.
तुम्ही येऊ इकडे गेला तुम्हाला 150 रुपये देतो. हा, मग माल बघावं लागेल पहिले मला काय तर.
आणि ही केवढ्याला? ही वेगळ्या धातूचं आहे का ते?
हा.
वेगळा धातू आहे ते.
या लाईटीवरल्या सगळीच आहे.
स्टील स्टील.
मग आपल्याला एक घेऊन टाक.
असं उपटाय म्हणजे त्यांना खोल त्याच्यावर त्याला काय ते चाललं.
100 रुपयाला नाही का? ही भांड्यावर माग किती आपल्या इथं मग?
150, 200.
तिकडे नाही देत बाबा म्हणून मी त्याला खोटं बोलले.
आणायच गेलाय. जत्रा.
नाही तिची पण एवढ्या जत्रेत मग पाहिजे.